नमस्कार, मी Kajal Tadkod, motivational speaker. Kajal's motivation या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या आयुष्याचा हा प्रवास करताना आपल्याला अनेक प्रकारचे लोक भेटतात. त्यापैकी काही लोक हे पॉझिटिव्ह विचार करणारे असतात, तर काही लोक हे निगेटिव्ह विचार करणारे असतात. आणि या निगेटिव्ह विचार करणाऱ्या लोकांचा निगेटिव्ह इफेक्ट कधी कधी पॉझिटिव्ह विचार करणाऱ्या लोकांवरही होत असतो. कारण हे निगेटिव्ह लोक नेहमी इतरांना डिमोटिवेट करण्याचा प्रयत्न करत असतात आणि यात जर का कोणाची पॉझिटिव्ह एनर्जी कमी पडत असेल तर नक्कीच ते त्यांच्या जाळ्यात सापडतात आणि ते डिमोटिवेट होतात. आपण खूपदा असं ऐकलेलं असतं की या निगेटिव्ह लोकांपासून दूरच राहिलं पाहिजे, पण कशा प्रकारे दूर राहायचं हेच आपल्याला माहीत नसतं. म्हणूनच मी आज तुम्हाला निगेटिव्ह लोकांपासून दूर कसं राहायचं ते सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. फ्रेंड्स, निगेटिव्ह लोक जे असतात ते त्यांच्या बोलण्यामध्ये नेहमी मला हे जमत नाही, मी हे करू शकत नाही, ते करू शकत नाही, तुला हे शक्यच नाही, मला हे शक्यच नाही, मला हे शक्यच नव्हते, कदाचित या गोष्टी नसतीलच, अशा प्रकारची निगेटिव्ह गोष्टी, निगेटिव्ह वाक्य वापरत असतात. म्हणजेच यामध्ये तुम्हाला नाही, नव्हते, नको, नसणार आहे, नकोच आहे असेच नकारात्मक शब्द दिसतील. म्हणजेच निगेटिव्ह लोकांच्या बोलण्यामध्ये नेहमी नकार घंटा असते आणि ते कधी कधी निगेटिव्ह गोष्टी इतक्या कॉन्फिडंटली बोलतात की मग समोरच्या व्यक्ती त्याला प्रोत्साहन देऊ लागतात. पण अशा निगेटिव्ह लोकांच्या बोलण्यावर कधीही विश्वास ठेवू नका, कारण एकतर त्यांच्या बोलण्यामध्ये काहीच तथ्य नसतं. दुसरी गोष्ट म्हणजे ते प्रत्येक गोष्टीचा बनाव करत असतात. एखादी गोष्ट त्यांना जमली नाही, त्यांना करता आली नाही, अर्थात यामध्ये त्यांचे काहीच प्रयत्न नसतात, पण जे काम त्यांना जमलं नाही ते इतरांना जमू नये, इतरांनी करू नये, इतरांना त्या कामामध्ये सक्सेस येऊ नये अशी त्यांची भावना असते. म्हणून ते निगेटिव्ह विचार स्प्रेड करत असतात. म्हणून त्यांच्या बोलण्यामध्ये कधीही येऊ नये. कधी कधी असं होतं मित्रांनो की समजा आपण एखादं नवीन काम करायला घेतलेलं आहे आणि ते सगळ्यांपेक्षा काहीतरी युनिक आहे, हां, त्याच्यामध्ये आपली काम करण्याची कपॅसिटी देखील असते आणि पूर्ण कॉन्फिडन्सने आपण काम करायला सुरुवात करतो. आणि जर काही गोष्ट तुमच्या निगेटिव्ह फ्रेंडला समजली तर तो येतो आणि तुम्हाला म्हणतो की हे काय करत आहेस, यामध्ये कशाला टाइम वेस्ट करत आहेस, भल्या भल्या लोकांना याच्यामध्ये अपयश आलेलं आहे आणि तुला कुठून यश मिळणार आहे, असं करून मग आपल्याला ते निगेटिव्ह बोलतात, डिमोटिवेट करतात आणि त्यांच्या बोलण्यामध्ये येऊन आपण आपल्या कपॅसिटीबद्दल शंका घेऊ लागतो आणि मग आपण ते काम थांबवतो. पण मित्रांनो, इथं तुमची मोठी चूक होते.
कारण तुम्ही निगेटिव्ह लोक काय बोलतात याच्याकडे लक्ष देता, पण असं बिलकुल करू नका. तुम्ही स्वतःच्या चांगल्या गोष्टीवर फोकस करा, मग कोणी काहीही म्हणू दे. जर तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवून एखादं काम करत असाल ना तर नक्कीच तुम्हाला त्याच्यामध्ये यश मिळेल. आणि हे नेहमी लक्षात ठेवा की नकारात्मक लोकांना दुसऱ्यांचे यश बघवत नसते, दुसरे लोक मोठे झालेले त्यांना पाहवत नसते. एखादीची जर प्रगती होत असेल तर ते त्या प्रगतीवर जळतात. त्यामुळे शक्यतो निगेटिव्ह लोकांच्या संपर्कापासून दूरच राहा. म्हणून तुम्ही कधी निगेटिव्ह लोकांना फ्युचरमध्ये काय करणार आहात, तुमचा प्लॅन काय आहे, तुमचे गोल्स काय आहेत, तुमची प्रगतीच्या दृष्टीने तुम्ही काय पावले उचलणार आहात किंवा तुम्ही स्वतःसाठी काय चांगल्या सवयी लावून घेतलेल्या आहेत, अशा कोणत्याही तुमच्या चांगल्या गोष्टी आणि तुमच्या प्रगतीला मदत करणाऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या निगेटिव्ह लोकांना कधीही सांगू नका. कारण निगेटिव्ह लोक असे जे असतात ते प्रत्येक गोष्टीमध्ये काहीतरी निगेटिव्ह शोधत असतात आणि त्यांच्यामध्ये इतकी निगेटिव्ह एनर्जी भरलेली असते की ते मग आपल्याला डिस्टर्ब करू लागतात, त्यांच्या निगेटिव्ह एनर्जी आपल्यापर्यंत पोहोचवतात. त्यामुळे शक्यतो निगेटिव्ह लोकांसोबत कमीत कमी बोला. मित्रांनो, निगेटिव्ह लोकांच्या सोबत वाद कधीच घालू नका, कारण हे असे लोक असतात की ज्यांना किती वेळा जरी सांगितलं की पॉझिटिव्ह राहा, चांगलं राहा, तुमच्या आयुष्यात देखील चांगल्या गोष्टी ग-, घडतील, असं जरी आपण किती वेळा जरी त्यांना सांगितलं तरी ते तुम्हाला तुम्ही कसे चुकीचे आहात हेच बोलतील आणि तुम्हीच चुकीचे कसे आहात हे सिद्धच करतील. निगेटिव्ह लोक जर काही चुकीचं बोलत असले तरी त्यांना तुमचंच बरोबर आहे, तुम्हीच ग्रेट आहात असंच म्हणा, म्हणजे ते खुश होतील. काही फरक पडत नाही असं म्हणल्यावर, कारण एनिवे आपण ते त्यांना टाळण्यासाठीच बोलत असतो, जेणेकरून ते आपल्याला काहीच पुढे बोलू शकणार नाहीत, कारण ते त्यांच्यामध्ये कधीच बदल करून घेत नाहीत, कारण आपल्यामध्ये काहीतरी चांगला बदल करावा अशी त्यांची मानसिकताच नसते. म्हणून जे लोक निगेटिव्ह आहेत त्या लोकांना समजावण्याच्या नादात आपली एनर्जी, आपला टाइम कधीही वाया घालवू नका. आता इथे एक गोष्ट बघा मित्रांनो, निगेटिव्ह लोक जे असतात ना ते नेहमी स्वतःचं रडगाणं इतरांसमोर गात असतात. म्हणजे ते सुखात जरी असले ना तरी आपल्याकडे काय सुख आहे यात ते कधीच समाधान मानत नाहीत. उलट त्यांना फॅमिलीमध्ये काय प्रॉब्लेम आहे, त्यांना हेल्थ रिलेटेड काय प्रॉब्लेम्स आहेत, त्यांच्या पास्टमध्ये ज्या निगेटिव्ह घडलेल्या अस-, गोष्टी घडलेल्या असतात त्याच्यावरच ते चिकटून बसतात, त्याच्यावरच ते बोलत असतात. कोणी त्यांच्यासोबत वाईट वागलं असेल आणि त्यानंतर त्या व्यक्तीने त्यांची माफी मागितलेली असेल तरी पण ती व्यक्ती माझ्यासोबत वाईटच वागली होती असं ते निगेटिव्हच बोलत असतात. ते त्यांच्या आयुष्याकडे कधीच पॉझिटिव्ह वेनी बघत नसतात. सतत हेच म्हणत असतात की आत्तापर्यंत तर आयुष्य, माझ्या आयुष्यात वाईटच घडलेलं आहे आणि इथून पुढं पण तसंच घडेल. मग काय, ब्रह्मांडाकडे ते याच गोष्टीची मागणी करतात आणि त्यांच्या आयुष्यात निगेटिव्ह गोष्टीच घडत असतात आणि हाच नगा नकारात्मक अनुभव ते सगळीकडे सांगत फिरतात. मग त्यांच्या आयुष्यामध्ये काहीच चांगलं घडत नसतं आणि इतरांच्या आयुष्यामध्ये देखील चांगलं घडू नये म्हणून ते हे नकारात्मक अनुभव सगळ्याकडे सांगत असतात. मग आयुष्याला एका नव्या उमेदीने ब-, बघणारे लोकसुद्धा त्यांच्या बोलण्यामध्ये येतात.
आणि मग त्यांना असं वाटू लागतं की आपल्या आयुष्यात देखील काही चांगलं होणार नाही. म्हणून या लोकांच्या बोलण्याकडे कधीच लक्ष देऊ नका. त्यांच्या बोलण्याला तुम्ही इग्नोर करा. जर एखाद्या गोष्टीमधून निगेटिव्ह वाईब्स पास होत असतील तर त्या गोष्टीला दुर्लक्ष केलेलं कधीही चांगलंच असतं. मित्रांनो, नकारात्मक स्वभावाचे जे लोक असतात ते कधीही डोळ्यात डोळे घालून बोलत नाहीत, कारण त्यांच्यामध्ये खूप कमी कॉन्फिडन्स असतो आणि ते त्यांची मतं कधीही ठामपणे मांडत नाहीत, कारण प्रत्येक बोलण्यामध्ये त्यांच्या नकारात्मक गोष्टी असतात. त्यामुळे कधीकधी अशा लोकांना ओळखणे देखील आपल्याला सोपे होते, कारण एखादी गोष्ट त्यांना माहीत नसली तर ते उगाचच काहीतरी कारणं देत बसतात. आणि काही काही वेळा असं होतं, जे निगेटिव्ह लोकं असतात ना ते आपल्या जवळचेच असतात, म्हणजे आपले रिलेटिव्हजच असतात आणि त्यांच्यासोबत आपण नातेसंबंध तोड तोडू शकत नाही, कारण ते आपल्या जवळचे असतात. मग यामध्ये आपण स्वतःलाच एक लिमिट घातली पाहिजे. त्या नातेवाईकांना आपण कुठंपर्यंत गोष्टी सांगितल्या पाहिजेत या गोष्टींना देखील मर्यादा ठेवल्या पाहिजेत. म्हणजे उगाचच मी हे करणार आहे, माझं एवढं आहे, मी माझी एवढी प्रॉपर्टी आहे, मी खूप प्रगती करणार आहे, माझं खूप चांगलं चाललेलं आहे, असं त्यांना सांगू नका, कारण ते कधी तुम्हाला डिमोटिवेट करतील ना ते सांगता येत नाही. म्हणून अशा रिलेटिव्हसोबत तुम्ही कधी कमी बोला, फक्त कामापुरते बोला, जेणेकरून इतरांना असं नाही वाटलं पाहिजे की तुम्ही त्यांना तोडत आहात. समजा कधी कधी असं ग्रुपमध्ये डिस्कशन चालू असतं महत्त्वाच्या गोष्टींवर आणि ज्या निगेटिव्ह पर्सन असतात ना त्यांना ह्या गोष्टी पटत नसतात, मग लगेचच ते आपली मतं व्यक्त करत नाहीत. मग उगाचच हातात हात बांधून उभारतात आणि हाताची घडी घालून उभारतात आणि त्यांच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन देखील वेगळे असतात. मग असे जे लोक आहेत ते निगेटिव्ह आहेत हे ओळखणं आपल्याला देखील सोपं जातं. त्यामुळे अशा निगेटिव्ह लोकांना डिस्कशन करताना टाळा. जे पॉझिटिव्ह थिंकिंग करणारे लोक असतात ना त्यांना आयुष्यामध्ये एखादा प्रॉब्लेम आला तर तो कसा सॉल्व्ह करायचा, त्याचं सोल्युशन काय याचा ते विचार करत असतात. पण निगेटिव्ह लोकांच्या आयुष्यामध्ये जर एखादा प्रॉब्लेम आला तर तो प्रॉब्लेम मलाच का आला, मी या प्रॉब्लेममधून बाहेर पडू शकत नाही, असाच निगेटिव्ह विचार करण्यात ते वेळ वाया घालवतात. त्यामुळे शक्यतो निगेटिव्ह लोकांपासून दूरच राहा, जेणेकरून आपल्या आयुष्यावर देखील त्यांच्या निगेटिव्ह थिंकिंगचा परिणाम होणार नाही. मित्रांनो, नकारात्मक जे लोक असतात त्यांचं स्वतःचं पहिलं स्वतःचंच आयुष्य खराब असतं, पण त्यांच्या आयुष्यात काय चाललेलं असतं ते सगळं निगेटिव्हच असतं. पण ज्यांच्या आयुष्यामध्ये सगळं चांगलं चाललेलं असतं ना त्यांना देखील ते पुढे जाऊ देत नाही. ते अशा गोष्टी बोलतात ना, मग आपण पण आपल्या आयुष्याबद्दल निगेटिव्ह गोष्टी बोलायला चालू करतो. ज्यावेळी आपण असं करतो त्यावेळी जे निगेटिव्ह लोक असतात ना त्यांच्या चेहऱ्यावर खरा आनंद असतो. दुसऱ्यांच्या चेहऱ्यावर दुःख बघणे हा निगेटिव्ह लोकांचा हेतूच असतो.
जर तुम्ही एखादी गोष्ट करत असला आणि ती नव्वद टक्के सक्सेस होण्याच्या मार्गावर आहे आणि दहा टक्के तुम्हाला कुठेतरी अडचणी येत अस-, असतील तर ते तुम्हाला हे प्रूव्ह करतात आणि ते दहा टक्के निगेटिव्हच आहेत त्याला शंभर टक्के करून सांगतात आणि त्याच्यावर ते फोकस करतात. तुमचे काम होणारच नाही असे ते सतत बोलतात आणि ते पॉझिटिव्ह ऑराला देखील डिस्टर्ब करतात तुमच्या. आणि मग कधी कधी आपणही त्यांच्या बोलण्यामध्ये येऊन ना ते नव्वद टक्के आले वर आलेले काम सोडून देतो, अर्धवट सोडून देतो आणि असं कर-, करू नका, कारण तुमच्या अपयशामध्ये त्या निगेटिव्ह लोकांचा आनंद असतो. म्हणून या निगेटिव्ह लोकांना तुमच्या आयुष्यात कधीच महत्त्व देऊ नका. कधी कधी असं होतं ना की आपल्या घरामध्ये सर्व काही चांगलं चाललेलं असतं आणि मग निगेटिव्ह लोकांचा आपल्या घरामध्ये प्रवेश होतो, त्यावेळी सगळं काही असं बिघडायला सुरुवात होते. तुम्ही म्हणाल हे असं होतं का? तर होतं. तर मी सांगते की निगेटिव्ह लोक ज्यावेळी घरात एंटर करतात त्यावेळी सोबत निगेटिव्ह एनर्जी घेऊनच आलेले असतात आणि ती निगेटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये स्प्रेड होते. आणि जे निगेटिव्ह लोक असतात ना त्यांना आपल्या प्रत्येक कामामध्ये चूक काढायची सवय असते. आपण कितीही चांगले काम करत असलो ना आणि चुकून एखादी जर चूक झाली तर ते त्या चुकीवरच फोकस करतात आणि नेहमी ते लोकांना कमीपणा दाखवतात. नेहमी इतर लोकांना कमीपणा दाखवण्यात त्यांना खूप रस असतो आणि सतत ही गोष्ट होणार नाही, ही गोष्ट होऊ शकणार नाही, भूतकाळातल्या निगेटिव्ह गोष्टी यांबद्दल ते आपल्या घरात सतत बोलत राहतात आणि मग निगेटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये स्प्रेड होते आणि निगेटिव्ह गोल-, गोष्टींच्या बोलण्यामधून या सर्व गोष्टी आपल्याला देखील लक्षात येत असतात. म्हणून कधीही स्वतःहून अशा निगेटिव्ह लोकांना इन्व्हाइट करू नका. मित्रांनो, निगेटिव्ह लोकांकडून कधीच कोणती अपेक्षा ठेवू नका, कारण तुम्ही कितीही चांगले काम करत असला तरी ते तुमचे कौतुक कधीच करणार नाहीत. नेहमी तुमच्याकडे निगेटिव्ह दृष्टीने बघत राहतील. त्यांच्याकडून कोणत्याही पॉझिटिव्ह गोष्टींची अपेक्षाच करू नका. ते तुम्हाला चांगलं बोलतील असं कधीच होणार नाही. म्हणून आपली संगत अशा निगेटिव्ह लोकांसोबत कधीच करू नका. Thank you so much. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.